तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही पुन्हा आलेलो आहे एका नवीन प्लॉटमध्ये. तू चण्याचे प्लॉट चालू झालेले आहे, चण्याचे ला- लागवड झालेली आहे, चण्याच्या पहिले फवारे चालू आहे सध्याच्या टाइममध्ये. आणि आमचे कॅमेरामॅन विजयजी देऊळकर यांच्यासोबत आम्ही आज आलेलो आहे आणि आमचे जे कास्तकार भाऊ आहे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर तुम्ही तुमचं नाव पहिलं सांगा.
नमस्कार, मी महेंद्र माणिकराव.
हम्म. तर महेंद्र भाऊ, अ, तुम्ही मला सांगा की अ, तुम्ही कोणत्या याचा फवारा तुम्ही पहिला काढला?
पहिला मले तर सगळ्यात पहिले विजू भाऊनं मार्गदर्शन केलं का बा आमचे साहेब आहे म्हणे, आमच्या सल्ल्यानुसार तुम्ही पहिला फवारा काढा.
हम्म. हम्म.
तर त्याले मतलब बा गॅरंटी तर तुमची मर म्हणे शंभर टक्के रुकणार.
हम्म.
ह्यानुसार मग मी विजू भाऊला सांगितलं, ठीक आहे भाऊ, मी तुमच्या साहेबासोबत बोलतो.
हम्म.
त्याच्या बाद तुमच्यासोबत माझी भेट करून दिली.
अच्छा.
त्याच्या बाद तुम्ही मला तहसीलमध्ये हे दवाईचं मार्गदर्शन सांगितलं, पटवून सांगितलं.
बिलकुल.
त्याच्या बाद मी तुमच्यापासून आर पी शहात्तर आणि ते पावडर, कोणतं पावडर, मा मायक्रो रिच पावडर हे तुम्ही मला सहा ड्रामचं दिलं.
हम्म. MicoRich. हा हा हा. बिलकुल.
त्याच्या बाद तुम्हाला सांगितलं माझं वावर आठ एकर आहे, तर सहा ड्राम फवारा मी आठ एकरमध्ये मारला.
हम्म हम्म हम्म. बराबर.
तर त्याच्यापासून जो फवारा मारला त्याच्यापासून माझ्या शेतात आठही एकरात मला मररोग तर दिसून नाही राहिली.
हम्म. अच्छा.
तुम्ही पुरं आठही एकराचा प्लॉट घुमा, पण असं मला मररोगीचा म्हणजे मी निराशा नाही झालो.
हम्म. हम्म.
त्या फवारणीमुळे मी समाधानकारक आहे आणि दुसराही फवारा मी तुमच्याच पासून मारणार आहे.
बिलकुल. अच्छा अच्छा. तर महेंद्र भाऊंना हंड्रेड पर्सेंट तुम्ही संतुष्ट आहे?
हो हो, समाधानकारक आहे, समाधानकारक आहे.
जस जसं आम्ही म्हटलेलं होतं की बोलल्याप्रमाणे शंभर टक्के मर यांचा कव्हर करणार आहे, तर पूर्णचा पूर्ण आम्ही बरोबर नियोजन त्यांना दिलेलं आहे आणि त्यांचा शंभर टक्के त्यांना रिझल्ट पण आलेला आहे. आणि महेंद्र भाऊचं असं म्हणणं आहे की पुढचाही फवारा मी तुमच्या मार्गदर्शनानुसार, सल्ल्यानुसार आपण याच्यामध्ये मारणार आहे.
हो,
तर आणि काय असं वाटते तुम्ही सुचवान की म्हणजे Dhanwantariच्या प्रॉडक्टचा वापर करायला पाहिजे किंवा नाही करायला पाहिजे, का प्रत्येकाने करायला पाहिजे?
नाही नाही, ह्या तुमचा वापर प्रत्येक शेतकऱ्याने करायला पाहिजे. कारण का हे जो औषध आहे, दोनच औषधमुळे आज मला एवढा काही भरपूर फायदा भेटला.
हम्म. हम्म.
आम्ही जर कोण्या कृषी चार औषध मारायला लावतो, त्याच्या बाद आमचं बिल वाढते.
बिलकुल बिलकुल. येस.
बिल वाढल्यामुळे आमचं हे जे माल फाल निघते त्याच्या अर्धे पैसे तर तोच घेऊन जाते हो.
बरोबर.
पण आज मला सहा ड्रामाचा फवारा मारून तुमचा पाचचं औषध मारून एवढं समाधानकारक आहे.
हम्म.
माझ्या गावातले दोन तीन लोक रिअल आहे, त्यांना पाहिले आले होते माझा.
हम्म. हम्म हम्म हम्म.
मी त्याला सांगितलं, त्या भाऊपासून आर पी शहात्तर मारलं म्हटलं आणि ते पावडर दिलं ते मॅक्रो मॅक्स होय कोणतं होय, त्या पावडरमुळे.
हा. हम्म हम्म. हा.
आणि तुम्हाला सांगितलं एकच फवारा मारला, त्याच्यामुळे माझी मरी रुकली.
बरोबर. हम्म.
फुली वाढलं.
हम्म.
आता समोर चालून गाठ्या पकडणारच आहे.
बरोबर आहे. तर जबरदस्त रिझल्ट मिळाला आहे. कास्तकार ही समाधानी आहे आणि त्यांनी बाकीच्याही लोकांना सांगितलं की तुम्हीही आर पी एसचा वापर करा, त्याच्या शेड्यूलचा फायदा घ्या आणि कमी खर्चात चांगली अशी शेती करा. आपलं हेच म्हणणं राहील. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन एका प्लॉटमध्ये, नवीन एका व्हिडिओमध्ये.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।